आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मौजमजेसाठी दुचाकी चोरी करणाऱ्या तरुणांकडून विमानतळ पोलिसांनी 10 मोटार सायकल जप्त केल्या आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विमानतळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील कर्मचारी दादासाहेब बर्डे व ज्ञानदेव आवारी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दुचाकी मोटारसायकल चोऱ्या करणारे दोन इसम चोरीची बुलेट मोटारसायकलसह संजय पार्कमध्ये आहेत. सदरची बातमी तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चंदन यांना कळविली. त्याप्रमाणे स्टाफचे मदतीने विमानतळ तपास पथकाने सापळा रचून चोरीची बुलेट मोटारसायकल व त्यावरील दोन इसम नामे मनीषसिंग जितेंद्रसिंग भदोरिया वय 21 वर्षे राहणार लेन नंबर 5 महादेवनगर अवधूत बंगल्याच्या बाजूला संतनगर लोहगाव पुणे, कार्तिक अनिल फुलपगार वय 21 वर्षे राहणार गुरुद्वारा कॉलनी स्मशानभूमी जवळ लोहगाव पुणे यास ताब्यात घेतले होते. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास करता एकूण 10 चोरीच्या मोटार सायकल मिळून आल्या आहेत. त्यापैकी विमानतळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 7 दुचाकी चोरीचे गुन्हे, कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक दुचाकी चोरीचा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. तसेच उर्वरित दोन मोटार सायकलबाबत तपास सुरू आहे. सदर आरोपी यांच्याकडून एकूण 7 लाख रुपये किमतीच्या 10 दुचाकी मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक गुन्हे आशालता खापरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चंदन, पोलीस कर्मचारी रुपेश पिसाळ, शैलेश नाईक, राकेश चांदेकर, अंकुश जोगदंडे, योगेश थोपटे, दादासाहेब बर्डे, ज्ञानदेव आवारी, हरिप्रसाद पुंडे, लालू कर्हे, गिरीश नाणेकर, रुपेश तोडेकर यांच्या पथकाने केली आहे.